बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं 23 फेब्रुवारीला निधन झालं. राज्यात आणि केंद्रात अनेक पदं भूषवणाऱ्या शिवसेनेच्या जोशींचं आयुष्य संघर्षमय राहिलंय. रायगड जिल्ह्यातील छोट्याशा गावात जन्मलेले मनोहर जोशी यांचा नगरसेवक ते लोकसभा अध्यक्षपद वाया मुख्यमंत्रीपद इथपर्यंतचा प्रवास नेमका कसा होता हेच बघूयात. मनोहर जोशी यांचा जन्म 2 डिसेंबर 1937 रोजी रायगड जिल्ह्यातील नांदवी या गावात झाला. घरची आर्थिक परिस्थिती खूप वाईट, त्यामुळे त्यांचा आयुष्याचा प्रवास खडतर राहिला. त्यांचं प्राथमिक शिक्षण महाडला झालं, तर त्यापुढचं शिक्षण पनवेलला झालं. पुढे 11वी ते पदवीपर्यंतचं शिक्षण मुंबईत झालं. याच काळात त्यांनी मुंबई महापालिकेत लिपिक पदावरही काम केलं. महत्त्वाचं म्हणजे मनोहर जोशींनी वयाच्या 72व्या वर्षी PhD पूर्ण केली. मनोहर जोशी यांचं 1964मध्ये अनघा यांच्याबरोबर विवाह झाला. एक मुलगा आणि 2 मुली असं त्यांचं कुटुंब. मनोहर जोशी यांचा पिंड व्यावसायिकाचा होता. दूध, फटाके विक्री, हस्तिदंतापासून बनवलेल्या वस्तूंची विक्री असे व्यवसाय त्यांनी केले. त्यातील काही बुडाले. पुढे 2 डिसेंबर 1961मध्ये नोकरी सोडून त्यांनी कोहिनूर या नावाने क्लासेस सुरू केले. याच्याच पुढे कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट झाले. त्याच्या भारतात सध्या 70 शाखा आहेत. पण हेच मनोहर जोशी राजकारणात कसे आले, तर बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे मनोहर जोशी हे शिवसेनेकडे खेचले गेले. 1967 पासून त्यांनी अधिकृतपणे शिवसैनिक म्हणून काम सुरू केलं. पक्षाचं काम करत असताना ते पहिल्यांदा मुंबई महापालिकेचे नगरसेवक झाले. 2 वेळा ते नगरसेवक राहिले. नंतर सलग 3 वेळा ते विधान परिषदेचे आमदार झाले. पुढे 1976मध्ये ते मुंबई महापालिकेचे महापौर बनले. पुन्हा त्यांची पावलं राज्याच्या राजकारणात पडली आणि ते आमदार म्हणून विधानसभेत गेले. पुढे ते 1990 ते 1991 या काळात विधानसभेचे विरोधी पक्षनेते बनले. महाराष्ट्रात 1995मध्ये shivsena भाजप युतीला बहुमत मिळाल्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना मुख्यमंत्री बनवलं. ते 1999पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. नंतर त्यांना एका प्रकरणामुळे राजीनामा द्यावा लागला. यानंतर मनोहर जोशी राज्याच्या राजकारणातून केंद्रात गेले. अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळात ते केंद्रीय अवजड उद्योगमंत्री बनले. त्यानंतर लोकसभा अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. 2006 ते 2012 या काळात खासदार असताना त्यांनी विविध समित्यांचं काम केलं. अशा कडवट शिवसैनिकानं आज अखेरचा श्वास घेतलाय.